नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणूक तोंडावर आली आहे, त्याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर देखील कसली आहे. लोकसभेला ठाकरेंना अपेक्षित यश मिळालेलं नाही, त्यातच बालेकिल्ल्याला राखवण्यात अपयश आलं. त्यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मुसंडी मारणाऱ्या ठाकरेंसमोर शिवसेनेतील फुटीनंतर शिवसेनेची मनसे होऊ न देण्याचं आव्हान निर्माण झाल्याचं मत राजकीय विश्लेषकांनी केलं आहे. याबद्दल बोलताना सकाळचे सहयोगी संपादक प्रकाश पाटील म्हणाले की जागा घसरल्या तर शिवसेनेची मनसे होणार. राज ठाकरेंच्या मनसेने मारलेली मुसंडी आणि त्यानंतर झालेली घसरण तसंच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा उंचावत जाणारा राजकीय आलेख कसा आहे हे जाणून घेऊया. vidhansabha निवडणूक दोन हजार नऊ मध्ये पक्षाच्या स्थापनेनंतर मनसेचा तेरा जागांवर विजय विजय मिळवला होता. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेचा चौवेचाळीस जागांवर विजय मिळवला आला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मनसेच्या हाती अवघी एक जागा आली तर दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेची त्रेसष्ट जागांवर मुसंडी मारली. पुढे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मनसेला फक्त एक जागा जिंकता आली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेचा सहासष्ट जागांवर विजय मिळवला. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरेंच्या सोबत सोळा आमदार राहिलेत. फुटीनंतर चाळीस आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली. त्यामुळे खिळखिळ्या झालेल्या संघटनेला उभारी देण्याचं एकमेव आव्हान तर आव्हानाची मालिकाच ठाकरेंपुढे उभी आली आहे. पक्षात वजनदार नेते न राहिल्याने नव्या फळीसह संघर्ष करावा लागणार. भाजप आणि एकनाथ शिंदेंसोबत दोन हात करण्याचं आव्हान. शिंदेप्रमाणेच नव्या उमेदवारांचा उमेदवारांना सरद पुरावी लागणार. बालेकिल्ला असलेल्या ठाणे कोकणात ठाकरेंना लोकसभेत अपयश. लोकसभेला ठाकरेंचा स्ट्राईक रेट घालण्याने मविआत जास्त जागा मिळण्याचे आव्हान. लोकसभेनंतर ठाकरे गटाकडे इन्कमिंगचा ओघ ओसरला. मुख्यमंत्रीपद हवं असल्यास काँग्रेस आणि पक्षा पवारांपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं आव्हान. ठाकरेंची मोदी शहाविरोधात आघाडी घडली असली तरी पक्षफुटीनंतरच्या सहानुभूतीचं मतांमध्ये रूपांतर करण्यात यश मिळालं नाही. त्यामुळे दोन हजार चौदाच्या निवडणुकीप्रमाणे ठाकरेंना पुन्हा मैदानात उतरून लढावं लागेल. तसंच ठाकरे नावाचं ब्रँड आणि पक्षफुटीनंतरची सहानुभूती मतांमध्ये रूपांतरित करता आली तर ठाकरेंच्या करिश्मा विधानसभेत पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून.